काल म्हसळ्यात उबाठा गटाची सभा झाली, श्रीवर्धनच्या म्हसळ्यात. सध्या त्यांची जनसंवाद यात्रा का काय ते सुरू झाली. त्या यात्रेत त्यांनी रायगड जिल्ह्यातल्या दोन महत्त्वाच्या जागांवरचे उमेदवार घोषित केले. त्यात लोकसभेसाठी माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते आणि श्रीवर्धन विधानसभेसाठी अनिल नवगणे या तिथल्या जिल्हा प्रमुखाला उमेदवारी जाहीर करून टाकली. याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडीच्या जागा वाटपात पवारांच्या राष्ट्रवादी आणि सेनेच्या उबाठा गटानं आपापल्या जागा निश्चित करून टाकलेल्या आहेत. म्हणजे उरलेल्या जागा या काँग्रेसनं लढवायच्या आहेत. आणि काल बैठकीला आलेल्या प्रकाश आंबेडकरांच्या वंचितनं शेवटपर्यंत आशेवरच राहायचं आहे. तिकडे संजय राऊत प्रकाश आंबेडकरांना कोपराला गोळ लावून खेळवत ठेवत आहेत, तर दुसऱ्या बाजूला उद्धव सेनेचे स्वयंघोषित पत्रकार प्रवक्ता निखिल वागळे हे आंबेडकरांना उकसवत आहेत. काल मात्र वागळेंनी आंबेडकरांचं कौतुक करणारा एक छोटेखानी व्हिडिओ केला, अगदी तातडीने केला. ते मुंबई बाहेर असून देखील त्यांना राहवलं नाही. प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत सहभागी होताना पाहून ते एवढे एक्साइट झाले की विचारता सोय नाही. असो, म्हसळा म्हणजे श्रीवर्धनमधलं मुस्लिम बहुल शहर. तसा या भागावर मुसलमानांचा प्रभाव जास्त आहे, पण हे मुसलमान म्हणजे आपले कोकणी मुसलमान. एकोणीसशे ब्याण्णवच्या बाबरी कांडापर्यंत तसे ते गुण्या गोविंदाने राहायचे हिंदूंसोबत. पण इथल्या बऱ्याच घरातले अनेक तरुण हे नोकरीसाठी जेव्हा दुबई किंवा सो कॉल्ड गल्फ कंट्रीजला जाऊ लागले तेव्हा तिथून एक कडवटपणा या भागात इम्पोर्ट झाला. लँड जिहाद जर महाराष्ट्रात पहिल्यांदा कुठे सुरू झाला असेल तर तो याच भागात. तर पाकिस्तानातून आलेलं आर डी एक्सही श्रीवर्धन म्हसळा किनारपट्टीवरच उतरवलं गेलं होतं आणि मग पुढे मुंबईकडे रवाना झालं. काही वर्षांआधीची गोष्ट आहे, मी इथल्या शिवसेना उमेदवार श्यामभाई सावंत यांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी एक दोन दिवस म्हसळ्यात होतो. तिथला मतदार हा त्या काळी अंतुलेंच्या प्रभावाखालून बाहेर पडलेला नव्हता. त्यांना काँग्रेस आणि हाताचा पंजा या दोन गोष्टी विसरता येत नव्हत्या. हे ठसठशीत असे ठसे पुसून काढणं शिवसेनेच्या उमेदवारापुढचं आव्हान होतं त्या काळी. पण ते आव्हान श्यामभाई सावंतांनी त्या खेपेला पेलून दाखवलं होतं. त्यावेळेचं वातावरण आणि परिस्थिती वेगळी होती आणि आताची स्थिती साफ वेगळी आहे. उद्धवजी आपलं सहानुभूतीचं कार्ड इथंही खेळत आहेत. त्यात त्यांना आपल्याकडून निसटत चाललेल्या मुस्लिम मतदारांना पुन्हा चुचकारण्याचा प्रचंड मोठा प्रयत्न करावा लागणार आहे. काल त्यांचा हा प्रयत्न सतत डोकावताना दिसला मला. पण त्यांना इथल्या स्थानिक मुस्लिमांनी प्रेमानं दिलेल्या कुराणाच्या मराठी भाषांतराची प्रत स्वीकारत असताना प्रचंड अवघडल्यासारखं झालं होतं. त्यांनी दोन मिनिटं त्या बॉक्सला हात लावला आणि देणाऱ्याला हात जोडले.
मला वाटलं होतं की ते आता या पवित्र कुराणाला हातात घेऊन आधी डोळ्याला लावतील, मग कपाळाला लावतील, पण तसं काहीच झालं नाही. उद्धवजींचं किंबहुना उबाठा सेनेचं हिरवं प्रेम हे बेगडी आहे हे आपण सातत्याने पाहत आलो, त्यात नवीन काहीच नाही. पण आपल्या भाषणात ज्या पद्धतीनं त्या मुसलमानांचा त्यांना पुळका येताना दिसतो ना, ते पाहता त्यांना हे कळून चुकलंय की मुस्लिम मतदार या निवडणुकीत निर्णायक भूमिका बजावणार आहेत, तेव्हा त्यांना आपल्या बाजूला खेचणं आवश्यक आहे. त्यासाठी ते नुकत्याच पुन्हा प्रकाश झोतात आलेल्या bilkis bano प्रकरणाचा सातत्याने उल्लेख करताना दिसत आहे. मागेही मोदींनी कोणाकोणाकडून राखी बांधून घेतली तर यांना त्रास झाला होता, म्हणे त्या बिल्किस बानोकडून राखी का नाही बांधून घेतली मोदींनी. मी म्हणतो उद्धवजींनी मोदींना प्रश्न विचारण्यापेक्षा थेट गुजरातला जाऊन त्या बिल्किस बानोकडून राखी बांधून घेतली असती स्वतः आणि नंतर मग मोदींवर टीका केली असती तर ती अधिक परिणामकारक आणि संयुक्तिक ठरली असती. पण कसं आहे की ज्या उद्धवजींच्या वाड्याबाहेर म्हणजे मातोश्री बंगल्याबाहेर येऊन हनुमान चालिसा पठण करते असं म्हणणाऱ्या नवनीत राणांना त्यांच्या घरात घुसून अटक करवली आहे. अरे येऊ द्यायचं होतं, नवनीत राणा म्हणजे काय राखी सावंत तर नव्हती ना, ती बिचारी नवऱ्यासह येऊन हनुमान चालिसाच म्हणणार होती. मातोश्रीला लागलेली सगळी इडापिडा, ईडी, सीबीआय सगळं दूर झालं असतं, पण त्यांनी ही संधी दवडली. समोरून चालून येणारं भाग्य ठोकरलं आणि राणा दाम्पत्याला घराबाहेर पडून मातोश्रीकडे जाताच येऊ नये यासाठी कोणाला पाठवलं? वरुण सरदेसाई, फायर आजी, ही सगळी जी गँग होती ना, पेंग्विन गँग, ती पेंग्विन गँग तिकडे पाठवली त्यांना अडवायला. मग त्यांना अटक केली आणि मग तुरुंगात टाकलं. काय काय केलं, तेरा दिवस ते खासदार आणि आमदार दाम्पत्य तुरुंगात होते. कंगना राणावत सारख्या नटीचं घर आणि ऑफिस पाडलं. खरं तर हे विषय सतत उगाळले जात आहेत, असं व्हायला नकोय, पण झालंय काय, हे उदाहरणं देतात बिल्किस बानोची. तिच्यावर खरोखरच वाईट प्रसंग गुजरला होता, नो डाऊट. बलात्कार झाला, सामूहिक बलात्कार झाला. तसाच तो दिशा सालियनवरही झालाय की त्या बिचारीनं बिल्किस बानोनं तर खमकेपणानं लढा दिला, आरोपींना गजाआड करवलं, पण दिशाच्या नशिबी काय आलं? आणि या प्रकरणात संशयित कोण आहेत तर तुमचे युवराज आणि त्यांची पेंग्विन गँग. स्वप्ना पाटकर यांना सरेआम आई बहिणीचा उद्धार करणाऱ्या घाणेरड्या शिव्या घालणार कोण आहे तर उद्धवजींच्या सेनेचा संडा प संपादक शिपाई विश्वप्रवक्ता भांडूपचा सुरमा भोपाली. ज्याच्यावरच्या या आरोपांची आणि इतर गुन्ह्यांची व्यवस्थित सुनवाई जर झाली ना तर या माणसाची खासदारकी जाऊ शकते. ज्या खासदारकीच्या अनुषंगानं मिळणाऱ्या संविधानिक सुविधा, पोलीस संरक्षण या बाबींचा लाभ घेऊन हे उडत असतात, त्या उडण्याला तात्काळ चाप लावता येईल, पण हे लॉजिक आपलं मायबाप सरकार लावत का नाही हे न उलगडणारं कोड आहे. सरकारमधल्या एका जबाबदार तरुण आमदारानं उभाटांच्या बिल्किस बानूंच्या आडून उफाळून आलेल्या हिरव्या प्रेमाची चिरफाड करून पोस्टमॉर्टम केलेलं आहे, तेही मला वाटतं आपण पाहायला हवं.
मुझे वही पूछना है उद्धव जी ठाकरे को या मुल्ला uddhav thackeray को कि जो प्यार, जो चिंता उनको bilkis bano के बारे में है, जो होनी ही चाहिए, उसमें कोई दो, दो राय नहीं, मगर वही चिंता, वही प्रश्न वो हमारी हिंदू बहन दिशा सालियान के बारे में पूछेंगे क्या? वही प्रश्न वो हमारी हिंदू बहन डॉक्टर स्वप्ना पाटकर के बारे में पूछेंगे क्या? क्योंकि जैसे bilkis bano के ऊपर वो अत्याचार हुआ ऐसा बोलना है, तो उसी तरीके का अत्याचार, गैंगरेप का आरोप uddhav thackeray के बेटे के ऊपर भी है दिशा सालियान मैटर में, संजय राउत के ऊपर भी आरोप है डॉक्टर डॉक्टर स्वप्ना पाटकर का। तो uddhav thackeray को या मुल्ला uddhav thackeray को सिर्फ bilkis bano दिखते हैं या उनको वही चश्मे से दिशा सालियान और स्वप्ना पाटकर भी दिखेंगी? यह प्रश्न मेरे को उनको पूछना है.
पाहिलं आपण जे मुद्दे सातत्यानं मांडत आलो ना, तेच मुद्दे आमदार नितेश राणेंनी मांडलेले आहेत. पण गंमत म्हणजे नितेश राणेंचे बॉस आणि या सरकारचे गृहमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले नंबर वन नेते देवेंद्र फडणवीस आहेत, पण तेही गप्प आहेत. मला वाटतं चाणक्यांची यातही काहीतरी योजना असावी, दिल्लीतल्या चाणक्यांची. निवडणुकांच्या तोंडावर ती योजना कार्यान्वित केली जाणार आहे असं दिसतंय. बघूया नेमकं काय होतंय. पण उबाठांचं पितळ उघडं पडत जातंय हे सामान्य जनतेच्या लक्षात येतंय का हे पाहणं गरजेचं आहे. तर मित्रो, मी जसं माझ्या या आधीच्या एका छोट्याशा निवेदनात सांगितलंय की aakar digi nine आता विरोधकांच्या रडारवर आलेला आहे. इंस्टाग्रामवरच्या रील्समुळेही अनेकांना मिरच्या लागलेल्या आहेत आणि त्यातूनच आपल्या चॅनलवरचा एक सच्चाई सांगणारा व्हिडिओ डिलीट केला गेला आहे. चॅनलला वॉर्निंग आली आहे. पण मी जसं म्हणालो की नव्वद दिवस काय नव्वद मिनटंही मी माझी भूमिका आणि माझी भाषा बदलणार नाही. त्यामुळे एवढ्या कष्टानं वाढवलेले हे चॅनल स्ट्राईक देऊन बंद पाडण्याच्या विरोधकांचा जो मनसुबा जो आहे तो खराही व्हायचा. म्हणून आपल्या स्टोरी टेलर प्रभाकर या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लागली सबस्क्राईब करून घ्या. सोबत एक हिंदी चॅनलही आहे पब्लिक ओपिनियन, तेही सबस्क्राईब करा. एवढं तुमचं पाठबळ मला हवं आहे. तेव्हा तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.